नमस्कार, Shama Foodies Zone आपले स्वागत. उपवास म्हटलं की आपण वेगवेगळे पदार्थ चवीने खातो. अगदी साबुदाण्याच्या खिचडीपासून ते थालीपीठापर्यंत अनेक वेगवेगळे पदार्थ तयार करतो. प्रत्येक वेळी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो. यासाठीच आज आपण स्वादिष्ट, कुरकुरीत आणि पौष्टिक असे साबुदाण्याचे स्टिक्स करणार आहोत. हे स्टिक्स करण्यासाठी मी येथे एक वाटी साबुदाणा मऊसर असा भिजवून घेतला आहे. साबुदाणा मऊसर असेल तर स्टिक्स अगदी कुरकुरीत होतील. यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला आहे. पाव कप भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं जाडभरडं कूट घेतलं आहे. 2 टीस्पून तिखट, 1 टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे आतून पोकळ कुरकुरीत असे हे साबुदाण्याचे स्टिक्स झटपट कसे करायचे हे आपण बघूयात. 6 ते 7 तास भिजवलेला अगदी मऊसर झालेला हा साबुदाणा मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेत आहे. उकडून साल काढून घेतलेला बटाटा किसण्यापूर्वी मी किसणीला दोन्ही बाजूने तेल लावून घेतले आहे, त्यामुळे बटाटा याला चिकटत नाही. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स वापरल्या तर आपलं काम अगदी सोपं होतं. बटाटा किसून झाला आहे आणि तो किसणीला अजिबात चिकटला नाही हे तुम्ही बघितलं. आता यामध्ये पाव वाटी आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे यामध्ये तिखट टाकल्यावर जिरं जे आहे हे खलबत्त्यात कुटून मी जाडभरडं करून घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालावे आणि जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. साबुदाण्याच्या स्टिक्स आतून पोकळ आणि कुरकुरीत व्हाव्यात यासाठी यामध्ये पाणी अजिबात घालू नये आणि साबुदाणा हा छान मऊ भिजलेला असावा. शक्यतोवर पाणी न घालता हे पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यावं. असं घट्टसर मळून घेतलेल्या पिठाचे आपल्याला हातावरच वळून स्टिक्स करून घ्यायचे आहेत. दरम्यान तेल किंवा तूप तापायला ठेवायचं आहे. याप्रमाणे मी हातानेच वळून हे स्टिक्स तयार करून घेतले आहेत. आता मध्यम आचेवरती हे स्टिक्स आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे स्टिक्स कागदावर देखील थापून तुम्ही हव्या त्या आकाराचे सुरीने कापून तयार करून घेऊ शकतात. आता हे कुरकुरीत असे तळून झाल्यावर काढून घ्यायचे आहेत. काट्या चमच्याच्या साह्याने स्टिक्स आपल्याला सहज परतवता येतात आणि काढणंही सोपं जातं.
हे स्टिक्स तळल्यावर टिश्यू पेपरवर काढून घ्यावेत. हे साबुदाण्याचे स्टिक्स किती क्रंची झाले आहेत बघा बरं. हे स्टिक्स आपल्याला खाण्यासाठी कोथिंबीरची चटणी, दही याबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे क्रंची साबुदाण्याचे स्टिक्स खाण्यासाठी उपवासच कशाला हवाय बरं? एरवी देखील तुम्ही स्नॅक्ससाठी हे साबुदाण्याचे स्टिक्स करू शकता. आतून पोकळ, कुरकुरीत, स्वादिष्ट असे हे साबुदाण्याचे स्टिक्स तुम्ही नक्की करून बघा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.